नमस्कार, आईच्या रेसिपीमध्ये मी गौरी तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने सुरणाची भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. आता इथे मी एक पाव सुरण आणलेला आहे, वरचं साल काढून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे आता आपण कापून घ्यायचं आहे. सुरण हा आरोग्यासाठी अतिशय पौष्टिक असा असतो आणि तुम्ही जर ही रेसिपी पाहिलीत तर नक्कीच तुम्ही सुरण कराल. एकदम सोपी रेसिपी आहे आणि पटकन होणारी आहे. आता आपलं सुरण कापून झालेलं आहे. आता सुरण स्वच्छ धुवून एका पातेल्यामध्ये घ्यायचं आहे आणि 15 मिनटं आपण ह्या पातेल्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे, थोडंसं मीठ टाकून. 15 मिनटं झालेली आहे. छान असा आपला सुरण शिजलेला आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता, आपण पाहूयात. हे बघा, मस्त सुरण शिजलेलं आहे. आता आपण पुढची तयारी करूया. ओलं खोबरं, कांदा, टोमॅटो, आलं आणि लसूण हे आता मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे आपण वाटण्यासाठी. कच्चं खोबरंच घ्यायचं आहे, कच्चा कांदा आणि कच्चा टोमॅटो. सकाळची घाई गडबड असते, पटकन मसाला तयार होतो हा. आलं लसूण घालूयात आणि मिक्सरला फाईन अशी पेस्ट करून घ्यायची आपल्याला. आता आपण मिक्सरला बारीक असं वाटण तयार करून घेऊया. हे बघा, तुम्ही पाहू शकता, मस्त छान असं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. पॅनमध्ये तेल तापलेलं आहे, त्यामध्ये जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की त्यामध्ये आपण हे वाटण वाटून घेतलेलं आहे ते घालायचं आहे. छान असं वाटण परतून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनिट तेलामध्ये छान हे वाटण परतून घेऊया आपण. कित्येकदा काय होतं की डब्यासाठी आपल्याला छान अशा ग्रेव्हीवाल्या भाज्या हव्या असतात, पण तितकासा वेळ नसतो सकाळी सकाळी वाटण्यासाठी. पण हे अगदी पटकन होतं. कच्चा कांदा, कच्चा टोमॅटो कापला, आलं लसूण आणि ओलं खोबरं हे अगदी पटकन तयार होतं वाटण आणि भाजी खायला खूप छान लागते. आता आपण छान हा मसाला परतून घेतला आहे. त्यामध्ये हिंग घालूयात, धने पावडर घालूया, घरचं जे लाल तिखट आहे ते घालायचं आहे, थोडीशी काश्मीरी मिरची पावडर आणि मीठ घालूयात. आणि छान आता हे मसाले आहेत ते छान असे मिक्स करून घेऊया. छान आता आपला मसाला आणि जे वाटण आहे ते छान मिक्स झालेलं आहे. आता आपण जे वाटण्यासाठी कांदा, टोमॅटो, खोबरं घेतलं होतं ते कच्चं होतं, त्यामुळं आता आपण थोडंसं पाणी ओतून व्यवस्थित मिक्स करून हे जे वाटण आहे ते छान आपण 4 ते 5 मिनिट शिजवून घेऊया झाकण ठेवून, म्हणजे आपला मसाला छान शिजेल. आता आपण झाकण ठेवूया आणि 3 ते 4 मिनटं छान अशी वाफ आणूया.
3 ते 4 मिनटं झालेली आहेत, तुम्ही पाहू शकताय मस्त अशी छान वाफ आलेली आहे. मसाला आपला छान शिजलेला आहे, मस्त रंग छान आलेला आहे. छान अशी आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता त्यामध्ये आपण जो सुरण आपण शिजवून घेतला होता तो घालायचा आहे. शिजवण्यासाठी जे पाणी होतं ते मी इथं वापरलेलं नाही आहे, फक्त सुरण घेतलेलं आहे. आणि व्यवस्थित असा हा सुरण मिक्स करून घेऊया. आणि आता त्यामध्ये आपण कोकम आगळ घालायचा आहे. तुम्ही चिंचेचा कोळ घातलात तरी चालेल आणि गरम पाणी घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. थंड पाणी घातलं तर आपला जो सुरण शिजलेला आहे तो पुन्हा असा कडक होईल, त्यामुळे शक्यतो गरम पाणी वापरायचं आहे. आणि आंबटपणासाठी तुम्ही चिंचेचा कोळ वापरला तरी चालेल. कधी कधी सुरण खाच खातं, त्यामुळं कोकम आगळ नाही तर चिंचेचा कोळ नक्की घालावा, त्यामुळे चवही खूप छान येते भाजीला. वरून कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करूया. मस्त अशी मसालेदार सुरणाची भाजी तयार झालेली आहे. टिफिनसाठी उत्तम पर्याय आहे आणि खाण्यासाठी अतिशय पौष्टिक अशी रेसिपी आहे. नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि मला कमेंट्स करून नक्की सांगा सुरणाची भाजी कशी वाटली ते. आणि आईच्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. टिफिनसाठी मस्त अशी सुरणाची भाजी तयार. आणि थोडंसं काकडी आणि गाजर कापून दिलं की मस्त आपला टिफिन तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.